मुख्यमंत्री पदाची शपथ जयंत सुनिद्र पवार घेणार अशी माहिती आहे तत्पूर्वी तुमची एक महत्त्वाची बैठक जी आहे ती देवगिरी बंगल्यावरची पार पडली काय सांगाल शांतता Đảng काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली दोन वर्षाविजिमंडळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक हुई त्यामध्ये जो ऑफिसर आहे तो या ठिकाणी पार पाडलेला आहे काम येऊ आमदार जनतेची भावना या लक्षामध्ये घेता सुनेत्राबाईनी पवार यांची निवड त्या ठिकाणी अपेक्षित आहे ते झाल्याच्या नंतर विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक जे अधिकृत पत्र आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून ते देण्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजित सुद्धा नाही हे दुःख आम्ही पोचू शकत नाही त्यांचा अस्थि कलस संबंध महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात खेड्यापाड्यामध्ये हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालातीमध्ये देणार आहोत महाराष्ट्र आपला माणूस महाराष्ट्राला गतिमान विकासानं भूक करण्याचं त्यांचं नेतृत्व विलक्षण पद्धतीचं राहिलं झपाटल्यासारखं काम करत संबंध महाराष्ट्राला दादाने जी सेवा दिली त्यामुळे तो अस्थिकलश महाराष्ट्राच्या संबंध तालुक्यामध्ये पक्षाच्या माधून त्या ठिकाणी जाणार आहे एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच वितीत असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती इथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्यासंदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादाने त्या ठिकाणी केलेली होती हे आपल्याला सर्वांनाच ते त्या ठिकाणी आहे सर स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होत बारा तारखेला एक बाग असा आहे की एक बाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय दादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये मते त्या ठिकाणी दिलेली आहे एक आज हे सगळं झाल्याच्या नंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोल ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी आहे ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी करतात त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने सुनील गडकरी आणि प्रमोद पटेल यांच्यावर देखील टीका होताना पाहायला मिळते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जनभावना लक्षामध्ये घेत